श्री स्वामी समर्थ. चौदा डिसेंबर वार शनिवार रोजी आहे दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त अनेक दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा करतो. कोणी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे, कोणी स्वामी चरित्र सारामृतची सेवा करत आहे, कोणी एक श्लोकी गुरुचरित्राची सेवा करत आहे, तर कोणी नामस्मरणची सेवा करत आहे. अशा अनेक सेवा आपण दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या करत असतो. दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांचं जे दत्ततत्व असतं ते हजारो पटीने जागृत असतं. त्यामुळे या काळामध्ये सेवा करून सगळेच जण पुण्यफळाची प्राप्ती करून घेतात आणि महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घेतात, आपल्या इच्छापूर्ती करतात आणि संकट दूर होण्यासाठी अनेक उपाय, सेवा, पारायण करत असतात. तर आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक अशी सेवा सांगणार आहे की जी सेवा तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत जशी शक्य होईल तशी करायची आहे. म्हणजे तुम्ही आज ही सेवा सुरू केली तर तुम्हाला दररोज ही दत्त जयंतीपर्यंत सेवा करायची आहे. अगदी पाच मिनिटांची सेवा आहे, पण ही सेवा केल्याने जसं आपण मोठे मोठे गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण करून त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळतं, तसं फक्त या पाच मिनिटाच्या सेवेने तुम्हाला सेम गुरुचरित्र, स्वामीचरित्र सारामृतचं सेवा करून जे पुण्यफळ प्राप्त होतं ते प्राप्त होणार आहे फक्त या पाच मिनिटाच्या सेवेने. तर ती सेवा कोणती आहे ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. ही जी सेवा आहे ही घरातल्या कुठल्याही लहानांपासून वयोवृद्धापर्यंत कोणीही करू शकतं. ही सेवा तुम्हाला तुमच्या वेळेनुसार सकाळी किंवा संध्याकाळी करायची आहे. या सेवेसाठी तुम्ही महाराजांच्या समोर बसा, दिवा लावा, मुजरा करा आणि या सेवेला तुम्ही प्रारंभ करा. किंवा तुम्ही संकल्पही घेऊ शकता की तुमची एखादी इच्छा असेल, संकट असेल ते दूर होण्यासाठी मी ही सेवा दत्त जयंतीपर्यंत करणार आहे, असा तुम्ही संकल्प घेऊन या सेवेला प्रारंभ करू शकता. त्याचप्रमाणे ही जी सेवा आहे ही सेवा तुम्हाला दिवसभरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करायची आहे. आणि हो की या घरा म्हणजे एका घरामधील एका व्यक्तीने जरी ही सेवा केली तरी त्याचं पुण्यफळ हे सर्व कुटुंबाला लाभणार आहे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदणार आहे. जी दरिद्री आहे ती दूर होणार आहे. लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरामध्ये राहणार आहे. संकट असतील तर ती दूर होऊन इच्छापूर्ती होणार आहे आणि सगळं आजारपण असेल, सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या निघून जाऊन विलंबित कामे मार्गी लागणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं महाराजांचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना भेटणार आहे. तर ही सेवा कोणती आहे तर तुम्हाला दोन मंत्राचा जप करायचा आहे. या दोन मंत्राचा फक्त जप केल्याने तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं जे पारायण करून पुण्यफळ प्राप्त होतं ते तुम्हाला भेटणार आहे. तर पहिला जो मंत्र आहे तो आहे दत्त महाराजांचा. ओम द्राम दत्तात्रेयाय स्वाहा, ओम द्राम दत्तात्रेयाय स्वाहा, ओम द्राम दत्तात्रेयाय स्वाहा. स्क्रीनवरतीही तुम्हाला हा मंत्र फ्लॅश होणार आहे. हा मंत्र तुम्हाला दररोज सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही हा मंत्र चॅन्ट करायला बसाल तेव्हा तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि दुसरा मंत्र मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा.
Shri Swami Samarth हा षडाक्षरी मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. म्हणजे दत्तात्रेय महा दत्तात्रेय महाराजांचा ओम द्राम दत्तात्रेयाय स्वाहा याची एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आणि श्री स्वामी समर्थ याची एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा असे दोन मंत्र तुम्हाला फक्त एक एक माळ दररोज दत्त जयंतीपर्यंत संकल्प करून किंवा विदाऊट संकल्पचं तुम्हाला ही पाच मिनिटाची सेवा करायची आहे. अगदी पाच मिनिटसुद्धा तुम्हाला या माळेला लागणार नाहीये. ही सेवा तुम्ही करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा, संयम ठेवून करा. तुमची कुठलीही इच्छा असेल पूर्ण होईल, संकट असेल दूर होईल, महाराजांची कृपा तुम्हाला मिळेल. आणि प्लस दत्त जयंती आहे तर त्या निमित्ताने आपल्याकडूनही दत्त महाराजांची स्वामींची काहीतरी सेवा घडेल. तर तुम्ही सुद्धा ही सेवा नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.